मालकांचं आमचे आयोजक ग्रामस्थ मंडळ उसाटणे, शरद ग्रुप उसाटणे व बिर्ला ग्रुप उसाटणे. अरे शुभम, काय चाललंय तुझा खेळात? आज तुम्ही पकडा ना नीट बैल, तीन तीन चार चार जण करता काय?
हे फिरवायला.
गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा मथुर पळण्यासाठी सज्ज आजच्या मैदानामध्ये.
कॉकटेलची मस्ती.
बैलगाडी संघटना, आमचे ग्रामस्थ मंडळ उसाटण्याची शर्यत मंडळ आहे आमचा, त्या मंडळाचे विद्यमान अध्यक्ष आहेत आमचे गुरुनाथ शेठ पाटील, योगेशदादा पाटील आहेत.
अरे मागरा ना.
सगळी आमची मंडळी, महेशदादा पाटील, प्रवीणदादा पाटील.
लालू ड्रायव्हर आता मथुरच्या गाडीवर पालना. बोल ना लालू, दोन शब्द बोल. बोल ना, बोल.
हा झाला वसरावाल्यांची गाडी निघालेली आहे. प्रथम गाडी बघा, मानाची गाडी चाललेली आहे.
काही बोल ना. दोन लाजतो रे मी बोलायला.
पायथ्यावर प्रेक्षक शरद जमले गावदेवी प्रसन्न मीत विरुद्ध गावदेवी प्रसन्न वेदनावशा वसरावल्यांची गाडी निघालेली आहे.
आनंद होतो का नाही? आनंद होतो. फर्स्ट टाइम मथुरची.
बुरुजवाले गाडी झुपा. आणि स्वर्गीय काशीनाथ ठाकूर सोनारपाडा विरुद्ध गावदेवी प्रसन्न शिवराम गाडी झुपा. आणि एकवीराय प्रसन्न साईराज सदना जोशी पापडीचा पाडा विरुद्ध अरुण जनार्दन घरात उरण नागाव. गाड्या घेऊन पायथ्यावर चला. हे आमचे संदीप शेठ ढोणे नांदोळी कोळीवाडा यांचं देखील आगमन, त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत. आयडी कार्ड सुपा.
बघा, आमच्याकडे एखादं बिनजोड नाव आहे ते मसोबा प्रसन्न कुमार आणि सविना शेख पवार, PSC group Pawar Chikholi उजवी चार पाच एक बोनस मोहताजी गेले. आणि गाडी आली बघा.
बघा आमचे पेनचे राम घरात
चार पाच एक बोनस मोहताजी गेले. लवकरच लवकर आणि गाडी आली बघा.
बघा आमचे पेनचे राम घरात.